ऋणानुबंध संस्थेचा अभिनव उपक्रम. संत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त या संस्थेमार्फत बौद्ध वधूवर परिचय मेळावा संपन्न. या मेळाव्यात जवळपास 150 उपवर मुलामुलींनी दिला आपला परिचय. जय भारत, जय संविधान. मी प्रवीण कुमार काकडे व आपण बघत आहात लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र. ऋणानुबंध संस्थेच्या वतीने नुकताच बौद्ध उपवधूवर परिचय मेळावा पार पडला. पार पडलेल्या मेळाव्यात 150च्या वर उपवर मुलामुलींनी परिचय दिला. ऋणानुबंध समाज विकास संस्था चिखली या संस्थेचे संस्थापक प्रशांत डोंगरदिवे यांनी गेल्या 3 वर्षापासून बौद्ध वधूवर परिचय महामेळावे घेऊन अनेक लग्न पार पाडली आहेत. त्यामुळे दरवर्षी समाज बांधव या वधूवर परिचय मेळाव्यात सहभागी होतात. यावर्षी राष्ट्रसंत गाडगेबाबा यांच्या जयंतीनिमित्त चिखली कृषी उत्पन्न बाजार समितीच्या शिदोरी सभागृहात वधूवर परिचय मेळावा घेण्यात आला. 150च्या वर उपवर वधू यांनी या मेळाव्याला उपस्थित राहून आपला परिचय सादर केला. सदर परिचय मेळाव्यात अनेक वधूवरांनी आपली पसंती दर्शवून वधूवर सोबत प्रत्यक्ष बोलणी केली. बौद्ध समाजामध्ये लग्न जुळवणे ही कठीण समस्या झालेली आहे. काही अंशी ही समस्या दूर करता येईल का, यासाठी ऋणानुबंध सामाजिक विकास संस्था चिखलीच्या वतीने डॉक्टर, वकील, इंजिनियर, क्लास 1 अधिकारी, क्लास 2 अधिकारी, सरकारी, निमसरकारी, प्रोफेसर, शिक्षक, मॅनेजर, व्यावसायिक, उच्च शिक्षित, पदवीधर, शेतकरी, शेतमजूर, मजूरदार, कंपनीत नोकरी, स्वतःचा व्यवसाय करणारे, प्रथम वधू वर घटस्फोटित, विधूर, विधवा, अपंग व बौद्ध समाजातील विविध क्षेत्रातील राज्यभरातून वधूवरांनी आपली हजेरी या कार्यक्रमात लावली. प्रत्यक्ष परिचय करून घेतला. दरवर्षी असे मेळावे आयोजित करावे असे आवाहन कार्यक्रमाचे अध्यक्ष ॲडव्होकेट सतीश गवई यांनी केले. मार्गदर्शक आनंदराव हिवाळे सर, माजी प्राचार्य डॉक्टर प्राध्यापक सुभाष राऊत, समाजसेवक ॲडव्होकेट सुमित सरदार, माजी जिल्हा परिषद सदस्य भाई कैलास सुखदाने व इतरही समाजसेवक यांचे समयोचित मार्गदर्शन झाले. प्रमुख उपस्थितीत अर्जुन गवई, प्राध्यापक प्रकाश हिवाळे, हिम्मतराव जाधव, रिपाई तालुका अध्यक्ष डॉक्टर अशोक गवई, पत्रकार प्रताप मोरे, सदानंद मोरे, पोलीस आशिष जाधव यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमाचे प्रास्ताविक प्रशांत डोंगरदेव यांनी केले. सूत्रसंचालन दयानंद निकाळजे तर आभार प्रदर्शन यश साळवे सर यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी संजय जाधव, विशाल गवई, प्रवीण डोंगरदिवे, सुधोधन गवई, शाहीर साहेबराव जाधव, माजी सैनिक वीरसन साळवे यांनी अथक परिश्रम घेतले. सुधीर भंडारे, जिल्हा प्रतिनिधी, लोकप्रश्न न्यूज महाराष्ट्र.
बंधुजनो, आजचा जो विषय आहे उपवर वधूवरांचा परिचय मेळावा, काय झालेलं आहे, थोडासा काळ बदलला आहे. काळ मुलांची म्हणजे मुलं म्हणजे मुली पण मुला मुलींची चॉईस बदललेली आहे आणि पालक म्हणून तुम्ही आम्ही आपली चॉईस वेगळी आहे, आपली चॉईस वेगळी आहे. आपल्याला वाटतं नात्यातला एखादा मुलगा भेटला पाहिजे, म्हणजे काय होतं भविष्यात काही भानगड झाली तर समजावता आलं पाहिजे, मामाला सांगता आलं पाहिजे, काकूला सांगता आलं पाहिजे, त्यांच्या दबावानं लहान मोठा मॅटर असेल तर सॉल्व्ह झालं पाहिजे. पण आता काय झालंय, हा जमाना आहे ऑनलाईनचा. काही काही विवाह फेसबुकवर होतात, फेसबुकवरच प्रेम होतं आणि कधी कधी फेसबुकवरच फारकत होते. कधी कधी इंस्टाग्राम आहे, बाकीच्या गोष्टी आहेत ऑनलाईनच्या, त्या जुळतं. मग काय होतं, ह्याच्यामध्ये पालकांचा समावेश नसतो, ना तिकडच्या ना इकडच्या. मग काही भानगड झाली तर तो मुलगा आणि ती मुलगी, बरं त्यांच्यामध्ये ही समज नसते आपण काय केलं पाहिजे. ही समज असल्यामुळे काय होतं, टोकाचं पाऊल होलं जातं. आपण पाहतोय ना, काही काही मुलांचं प्रेम झालं, लग्न झालं, एका वर्षानंतर काहीतरी नवीन घडलं. तर असं न व्हावं, समाजाच्या चालीरीती कायम राहाव्यात, मोठ्यांचा मानपान कायम राहावा, यासाठीच हा प्रयत्न आहे. आता या ठिकाणी मी खरं म्हणजे सर्वांचं खूप खूप अभिनंदन करतो की तुम्ही आपल्या मुलाला मुलीला सोबत घेऊन आलात.